नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, मी आज आपल्याला धान्याच्या संदर्भात धान्याची साठवणूक कशी केली पाहिजे, धान्याची काळजी कशी घेतली पाहिजे या संदर्भातला एक व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे धान्याला कीड वगैरे ना लागू नये त्याची कशी काळजी घ्यावी या संदर्भातला आपला व्हिडिओ आहे मित्रांनो. तर हे पाहू शकता, आपल्यासमोर दिसत आहे आपले हे बॅलर आहेत आणि याच्यामध्ये आपण धान्य साठवणूक केलेली आहे. तर मित्रांनो हे बॅलरमध्ये धान्य साठवणूक करण्या साठवणूक करण्याचं प्रमुख कारण म्हणजे बॅलरमध्ये धान्य खराब होत नाही आणि चांगलं सुरक्षित राहतं. शिवाय पावसात सुद्धा ते भिजत नाही, कारण वरून झाकण वगैरे लावलं का खूप छान राहतं. हे बघा, असे चार बॅलर आहेत. तर मित्रांनो याच्यामध्ये ठेवल्यामुळं वर्षभर अगदी सहज चांगल्या पद्धतीनं धान्य आपलं चांगलं राहतं. म्हणून आपण पिशव्या किंवा कट्टे न वापरता हे बॅलर वापरलेले आहेत. कट्ट्यांचं काय होतं मित्रांनो, समजा आपण बारदाण्याचे कट्टे वगैरे जर भरले तर ते उन्हाने तापतात, इकडून तिकडं ओढताना फुटतात तुटतात आणि थप्पी वगैरे घरात लावायला लागते, जागा जास्त वेस्टेज गुंतते. त्याच्यापेक्षा हा साधा आणि सोपा उपाय हे बॅलर. या बॅलरला उन्हातही ठेवलं किंवा पावसातही ठेवलं तर काहीच फरक होत नाही मित्रांनो, काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि धान्य खूप छान सुंदर राहतं. म्हणून आम्ही या बॅलरमध्ये ठेवलेलं आहे. तर बघू शकता आपल्याला दिसतात हे गहू आणि ह्या गव्हाला सोंड्या वगैरे लागू नये, कीड लागू नये म्हणून आम्ही याच्यामध्ये लिंब्याचा पाल्याचा उपयोग केलेला आहे. आणि मित्रांनो ह्या लिंबाच्या पाल्यामुळे अजिबातसुद्धा गव्हाला सोंडे कीड लागत नाही आणि गहू खूप छान सुंदर राहतात. तर बघू शकता हे गहू फुल बॅलर भरलेला आहे आणि याची अशा पद्धतीने आम्ही साठवणूक केलेली आहे. तर मित्रांनो आपण सुद्धा हाच समजा जर आपण पोत्यानं जर भरला असला तर पोत्यांचं काय होतं आहे, तुटतात फुटतात आणि खूप प्रॉब्लेम येतात. म्हणून आम्ही हा याच्यामध्ये भरलेला आहे. तर खूप आता जवळपास आम्हाला हा पुढचा गहू काढेपर्यंत हा आम्हाला याचा उपयोग होणार आहे आणि ह्या एवढं धान्य आम्हाला पुरतं. त्याच्यामुळं अशा पद्धतीने आम्ही आमच्या धान्याची काळजी घेतलेली आहे.
बघू शकता हे तीन बॅलर आहेत आणि हे तिन्ही बॅलर आपण गव्हाने भरून ठेवलेले आहेत मित्रांनो बघा. आणि तुम्हाला दिसत असेल लिंबाचा पाला आणि मेडिकलमधून एक पावडर आणलेली आहे, ती पावडर याच्यात टाकलेली आहे, म्हणजे त्याने काय होतं आहे सोंडे वगैरे होत नाही. तर अशा पद्धतीने आपल्या धान्याची जर आपण साठवणूक जर केली तर त्याला कीड कसल्याही प्रकारची कीड लागणार नाही, धान्य खराब होणार नाही. फक्त बॅलरमध्ये धान्य टाकताना एक काळजी घ्यायची आहे, धान्य आपलं बॅलरमध्ये टाकायच्या अगोदर चार पाच दिवस चांगलं उन्हामध्ये तापलेलं असावं, जेणेकरून त्याच्यातली ती जे गारवा आहे, जो चिकटपणा आहे तो तापल्यामुळं पूर्ण कडक वाळते आणि खूप छान असं होतं ते वाळल्यामुळे, आणि मग त्याच्यामुळं ही कीड जी आहे ती कीड लागत नाही सहसा. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या धान्याची काळजी घेऊ शकता. तर मित्रांनो बघा या बाजूला बाजरी आहे, बाजरीचं पण आपण तसेच साठवणूक केलेली आहे आणि खूप आता जवळपास बाजरीला पाच सहा महिने, जवळजवळ सात आठ महिने झालेला असेल काढलेली. तर अशा पद्धतीने तीसुद्धा आपण या बॅलरमध्ये साठवणूक केलेली आहे. बघा त्यालासुद्धा जाळी वगैरे लागण्याचं काहीच हे नाही आहे. हे बघा ही आहे बाजरी याच्यामध्ये आणि खूप छान अशा प्रकारे तिला जाळी लागत नाही. जाळी लागल्यामुळं काय होते, आळई वगैरे लागत नाही. बाजरीला शक्यतो आळई लागते आणि जाळी लागल्यामुळे आळई येते आणि त्याच्यामुळे मग बाजरी खराब होते. तर अशा पद्धतीने आपण फिट बॅलरमध्ये झाकून ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने आमच्या धान्याची काळजी घेतलेली आहे. तर सोंडे आणि इतर किडे आपल्याला धान्याला लागू नये म्हणून असे पॅकबंद पॅकबंद बॅलर आहे ते यांना वरून झाकण आहे आणि एकदा फिट केले, सील केले की याच्यामध्ये कीड आतमध्ये जाण्याची काही आवश्यकता नाही, कीड जात पण नाही आणि गहू कितीही दिवस ठेवले तरी खराब होत नाही मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लिंबाचा पाल्याचा वापर केलेला आहे. लिंबाच्या पाल्याने सहसा गव्हाला, बाजरीला आणि कोणत्याही धान्याला कीड लागत नाही, कारण लिंब हा खूप आयुर्वेदिक वनस्पती आहे आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण आमच्या धान्याची काळजी म्हणून हे बॅलरमध्ये भरलेलं आहे. याच्यामध्ये याला ऊन असो पाऊस असो काही चिंता नाही, अगदी उन्हामध्ये सावलीमध्ये ठेवलेले आहेत. सावली आहे तशी वरून जांभळीच्या झाडाची, तर याच्यामध्ये असे ते ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण सुद्धा आपल्या धान्याची काळजी घेऊ शकता. पिशवीमध्ये किंवा इतर गोण्यांमध्ये पोत्यामध्ये ठेवण्यापेक्षा अशा जर पॅकबंद डब्यामध्ये आपण आपलं धान्य जर ठेवलं तर सहसा ते खराब होत नाही. आणि जवळपास हा आम्ही खूप दिवसापासून दिवसापासून असाच हा उपक्रम राबवत आहे, अशाच याच्यामध्ये धान्य भरत आहे त्या टिपांमध्ये, मोठ्याल्या बॅरलमध्ये. तर ठीक आहे, असो मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आपला नक्की कमेंट करून सांगायचे. नवीन आपण चॅनलला पाहत असेल माझ्या तर लाईक कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.